All very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे दादांची एंगेजमेंट. तर आम्ही सकाळी सकाळी निघालो. सकाळचा ब्लॉग शूट करणं काही शक्य नव्हतं. अनाया सगळी तयारी अँड ऑल झालं, म्हणून आम्ही काही ब्लॉग शूट केला नाही. सगळं आवरून आता निघालेलो आहे एंगेजमेंटसाठी. मुलगी अकोल्याची आहे, तर आम्हाला अकोल्याला जायचं आहे. आम्हाला अराउंड 1-2 तास लागतील आणि मग तिथे गेल्यावर आज एंगेजमेंट कशी होते हे आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. आणि त्याचबरोबर आज ना रथसप्तमीसुद्धा होती आणि आमच्याकडे असं दूध उतू घालतात. हा व्हिडिओ रोशनने शूट केला, त्यामुळे मला माहिती नाही, कारण मी तयारीच्याच गडबडीमध्ये होती. आणि मग हे असं रिच्युअल आहे, प्रत्येक रथसप्तमीला दूध उतू घालतात, म्हणून एवढ्या घाईतसुद्धा आईंनी हे सगळं केलेलं होतं घरी. आम्हाला तिथे पोहोचता पोहोचता थोडं लेटच झालं होतं आणि त्यामुळे साक्षगंधसुद्धा थोडंसं लेट सुरू झालं. आणि ह्या आहेत माझ्या होणाऱ्या जाऊबाई. ह्या माझ्या लहान जाऊबाई असणार आहेत. मग इथे पहिले त्या आल्या, मग त्यांना आमच्याकडे असं ते साक्षगंधाचे कपडे वगैरे देतात, ते सगळं दिलं. त्या रेडी व्हायला गेल्या आणि त्यानंतर मग दादांचे पाय धुणे आणि त्यांना कपडे देणे हे सगळं चाललेलं होतं. तोपर्यंत आम्ही आरामात बसलेलो होतो. आणि तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये जवळपास रोशन आणि अनाया दिसत नसणार आहे. मी तर व्हिडिओ घेत होती, कारण रोशन अनायाला घेऊन आतमध्ये बसलेला होता. बाहेर गरमीत मॅडमला बिलकुल जमत नव्हतं. तर आजकाल आमचं असंच असतं, पुन्हा एकालाच प्रोग्राम एन्जॉय करता येतो. कधीतरी रोशन बघतो, कधीतरी मी बघते, म्हणजे एक जण कोणीतरी ॲबसेंट असतं प्रोग्राममधनं. आणि मग इकडे भावना रेडी होऊन आली आणि खूप सुंदर असा तिचा लाचा होता आणि मस्त दिसत होती. मग त्यानंतर ओटी भरतात आमच्याकडे, तर ती प्रोसेस सुरू झाली. आणि ती आता मग मी घरातली मोठी सून म्हणून मीच भावनाची ओटी वगैरे सगळं भरलं. त्यानंतर मागच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं होतं की भावनासाठी आम्ही काय काय गिफ्ट्स घेतलेले आहे, ते सगळे गिफ्टसुद्धा आम्ही आता दिले. त्यानंतर 5 बाया आमच्याकडे अक्षांत करत असतात, ते सुद्धा करून घेतलं. तर आमच्याकडे अशी असते साक्षगंधाची पद्धत. तुमच्याकडे कशी असते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मी घातलेली साडी ना खूप जुनी आहे, म्हणजे 4 वर्षापेक्षाही जास्त वर्ष झाले असतील, 5 वर्ष आधीची साडी आहे. आणि त्याचा ब्लाऊजसुद्धा मला परफेक्टली बसलं. तर मी काही नवीन साडी घेतली नव्हती एंगेजमेंटसाठी, कारण साडी फार वेळ घालणं शक्य होत नाही, अनायाला फिट करावं लागतं आणि मला साडीची सवय नसल्यामुळे ना थोड्या वेळात मला असं होतं की बस बाबा आता झाला, ड्रेस घालावा लागतो. आणि म्हणून मग मी थोड्या वेळानंतर ड्रेससुद्धा चेंज केला होता, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये पुढे. म्हणूनच मी जवळची साडी घातली. आता लग्नात बघू आम्ही काय शॉपिंग करायची कसं. आणि साक्षगंधाची शॉपिंग करायला तसाही वेळच मिळाला नाही, दुबईवरून आल्यावर डायरेक्ट तिकडे जायचं होतं, मग ब्लाऊज शिवणं आणि हे सगळ्या गोष्टी शक्य होणार नव्हत्या, म्हणून मी माझ्या जवळ होती तीच साडी घातली. तुम्हाला कशी वाटते माझी साडी हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मग त्यानंतर मुलीचं सगळं आवरेपर्यंत दादासुद्धा रेडी होऊन आले आणि मुलांचं काही फार नसतं, त्यांना काही द्यायचं पण नसतं. मग ते पटकन आवरलं आणि त्यानंतर मग रिंग एक्सचेंज करायच्या होत्या म्हणून दोघंही मस्त स्टेजवर गेले, रिंग एक्सचेंज केल्या आणि अशा प्रकारे मग एंगेजमेंट झाली. आणि आमचा दोघांचा जास्तीत जास्त वेळ तर अनायाला बघण्यातच गेला. खूप उशीर झाला होता जेवणासाठी, मग आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण करून घेतले. आणि मग सगळं आवरल्यानंतर एंगेजमेंटमध्ये सगळ्यात मॅन्डेटरी म्हणजे केक कटिंग. आणि केक यांनी कट केला आणि आतमध्ये बसून तो आम्ही भरपूर खाल्ला. ॲक्च्युली मी यावेळी ना अनायाला घेऊन आतमध्ये होती, त्यामुळे मग तो केक इथे कट झाल्यानंतर आतमध्ये आला होता आणि बच्चा पार्टीसोबत होती मी. बच्चा पार्टी मला पण आणून देत होती आणि मी पण खात होते. सो असं सगळं झालं. मग त्यानंतर यांचा फोटोशूट होता. मग आम्ही तिकडे थोडंसं काड्या करायला गेलो होतो, मध्ये मध्ये बोलायला, डिस्टर्ब करायला.
हात असा पाहिजे थोडा अजून सरळ घेऊन ये. थोडा वरती येऊ शकतो. थोडं भूषण साईडला येऊन जा.
आणि मग त्यानंतर आमचा फॅमिली फोटोच राहिलेला होता, तो घ्यायसाठी आम्ही आलो. आणि मी इकडे ड्रेस चेंज करून घेतला होता तोपर्यंत, म्हणजे साडी सोडून इकडे ड्रेस घातलेला होता, कारण मला त्या साडीमध्ये काही फार वेळ कम्फर्टेबल होत नाही. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा भाग म्हणजे शिदोरी. इकडे खूप मज्जा असते. ॲक्च्युली नागपूर साईडला असं होत नाही, पण अमरावती साईडला ही पद्धत असते. मुलीकडून ही शिदोरी मिळत असते आणि त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला पैसे द्यावे लागतात. इकडे डिमांड ठेवली जाते, त्याच्या हिशोबाने मग ते पैसे द्यायचे. आणि आमच्या इकडे बार्गेनिंग करणं चाललेली होती.
5000.
तिला कळतच नाही 5000. तिला आम्ही.
आता 500 पर्यंत शिकवलंय.
हा नानू कसं 5 नानू मुळे भेटले तुला पटकन, नाही तर एक तास गेला असता.
नाही नाही, अजून ते मेहनतचे वेगळे, त्याच्या पॅकेजिंगचे वेगळे, मॅन्युफॅक्चररचा तो डब्बा त्याचा वेगळा.
हे महिन्याचे
पाठीमागं उभा हो.
पाठिंबा आहे, पाठिंबा आहे बाहेरून.
किती हे महिन्याचे 500. हा हे पॅकिंगचे 500.
हा, मेहनतचे वेगळे.
गाडीपर्यंत पोहोचवायचे.
अरे वा, अजून येतात त्याचे वेगळे दुसरे द्या.
घ्या.
नाही नाही नाही, तेवढा
नाही नाही नाही, बरोबर.
दे म्हणा पटकन.
नाही नाही, ते देऊन द्या म्हणते, देऊन द्या, देऊन द्या पप्पा.
नाही ना नानू, असं काय ना का 1500 आपण विकत घेऊन गेलो का दुसरा बॉक्स.
नाही नाही डॅडी, लवकर देऊन द्या, मला असं खूप त्रास होत आहे.
नो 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 नो, चला चला. अजून आहे जोडा बिडा आहे, शेंगाय आहे.
त्यावर अजून 1.5 टाकून द्या.
किती झाले दादा?
1500 झाले ना.
3000 लास्ट, 3000 लास्ट, 1500 झाले ना. 3000, 3000 last, 3000 last, 3000 last.
500 500 बच्चा पार्टी 500. चला ते बाय ते
नाही नाही नाही, बरं.
तुमची बार्गेनिंग चालते, आम्ही बाहेर जातो. नाही, त्यात थोडेसे वाढवा, थोडेसे वाढवा.
घे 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 दे माटी दे.
1,500च आहे, 1,500च आहे,
दे.
1,500च आहे. 1.5 वाढून द्या त्यात एकदा. 3000 last, 3000 last,
दोघं कुठं? याले 500, याले 500, बाकीचे 500.
नाही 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 नाही, 3000 लास्ट.
असं थोडी असते.
नाही नाही, असं
आम्ही 500 पासून इथपर्यंत आलो.
पाठी मागून घ्यायचं.
दादा.
जाऊ द्या, मी स्कॅनर खोलतो, त्याच्यावर चालतो कॅश.
बरं हो, कॅशही एवढीच आहे आमच्याजवळ. फोन पे तर पैसेच नाही आहे.
मग स्कॅनर
बरं बरं, चल
ओके ओके.
बरोबर वाढून द्या म्हणतात.
चल चल, घे घे घे.
घ्या घ्या घ्या.
तुझे तू
तिला पाहिजे. ती म्हणते माझ्या बाबांनी दिले. बापरे बाप, मोठी आहे. तिला 500ची समजली.
हे बॉक्स घेऊन जा मोठं.
पैसे.
500ची नोट दे म्हणते.
ते झूम इन केला पण नाही.
त्यानंतर आम्ही घरी आलो आणि खूप थकलो होतो, तर मला त्याच्यानंतरचा व्लॉग शूट करायला बिलकुल जमलं नाही, कारण घरी आल्यावर लेट झालं होतं. स्वयंपाक, जेवण सगळ्या गोष्टी झाल्या, पाहुणे पण खूप सारे होते. आणि सगळ्यात शेवटी मग आम्ही शिदोरी उघडून बघितली. शिदोरीमध्ये काय असतं हे पण मला काही डिटेलमध्ये माहिती नव्हतं, मी पण पहिल्यांदाच बघितलं. तर इकडे खूप सारं मेकअपचं सामान वगैरे दिसत आहे, साडी वगैरे आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला माहिती आहे का हे सुद्धा मला सांगा, जर तुम्हाला माहिती असेल शिदोरीमध्ये काय काय असतं. आणि मग असं झालं आमच्या दिवसाचा शेवट. तर व्हिडिओसुद्धा इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.